मित्रांनो, gharoghari matichya chuli तसेच रंग माझा वेगळा यांसारख्या मालिकेंमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजेच reshma shinde. Reshma Shinde हिच्या खऱ्या आयुष्यातील जीवनाविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, रेश्मा शिंदेचा जन्म सत्तावीस मार्च एकोणीसशे सत्त्याऐंशीला मुंबईमध्ये झाला. ती दोन हजार पंचवीस प्रमाणे सदोतीस वर्षाची आहे. रेश्माने आपले शालेय शिक्षण आणि कॉलेज शिक्षण हे मुंबईमधूनच पूर्ण केले. ती कॉलेजमध्ये असताना तिला अभिनयाची आवड होती. त्यानंतर तिने अनेक एकांकिकांमध्ये कामही केले. पुढे रेश्माने बंध रेशमाचे या मालिकेच्या माध्यमातून मालिका विश्वामध्ये पदार्पण केले. यानंतर तिने चाहूल, लगोरी यांसारख्या अनेक मालिकांमध्ये काम केले. तसेच रंग माझा वेगळा यातील दीपाची भूमिका ही तिची विशेष गाजली आणि सध्या ती आपल्या gharoghari matichya chuli या मालिकेत जानकीची भूमिका करताना दिसत आहे. नुकतंच अभिनेत्री रेश्मा शिंदे ही लग्नाच्या बेडीत अडकलेली आहे. तिच्या पतीचे नाव पवन असे आहे. रेश्मा एका एपिसोडचे तीस ते पस्तीस हजार एवढं मानधन घेते असल्याचे समजलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही रेश्मा शिंदे आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.